नॉस्ट्राडॅमसची भविष्यवाणी, डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी. डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी यांचा परिचय. 1. प्रसिद्ध उर्दू मराठी शायर, उत्कृष्ट क्रीडापटू व समालोचक. कै. वसंतराव देशपांडे यांचे शिष्य व संगीतातील जाणकार. वाडिया महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विषयाचे विभागप्रमुख व पुणे विद्यापीठाच्या पदव्युत्तर विभागाचे मानद प्राध्यापक. प्रसिद्ध पुस्तके. डॉ. सुरेशचंद्र नाडकर्णी यांची प्रसिद्ध पुस्तके. गझल. गझलबद्दलची इत्यंभूत माहिती व उर्दू गझलकारांचा परिचय. क्रीडा ज्ञानकोश. सर्व क्रीडा प्रकारांचे जन्म, विकास व अद्ययावत नियमावली. पृथ्वीवर माणूस उपराच. जगातील आश्चर्ये निर्मिती, जगातील आश्चर्य निर्मिती मानवाची की परग्रहावरील मानवाची. अज्ञाताचे विज्ञान. मानसिक अतिंद्रिय शक्तींविषयी प्रयोग व विश्लेषण. बेगम अख्तर. डॉक्टर नाडकर्णींना पुत्रवत मानणाऱ्या गझल गायिकेची कहाणी. प्रसिद्ध पुस्तके. 1. गझल. 2. क्रीडा ज्ञानकोश. 3. पृथ्वीवर माणूस उपराच. 4. अज्ञाताचे विज्ञान. 5. बेगम अख्तर. डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी यांचा परिचय इथे समाप्त.